कविता आहे वावराची शाळा. हिरव्यागार वावरात उभी जवारीची शाळा, उभी जवारीची शाळा, उभी जवारीची शाळा. काळी भोर मातीत लिवला जाते फळा, लिवला जाते फळा, लिवला जाते फळा. हिरव्यागार वावरात उभी जवारीची शाळा, काळी भोर मातीत लिवला जाते फळा, लिवला जाते फळा, लिवला जाते फळा. नांगराचा फन पेन लिहून शिकवते, लिहून शिकवते, लिहून शिकवते. पाऊस वारा जीव जंतू फाळे गिरवते, फाळे गिरवते, फाळे गिरवते. नांगराचा बनून पेन लिहून शिकवते. पाऊस वारा जीव जंतू फाळे गिरवते, फाळे गिरवते, फाळे गिरवते. वावराच्या साळेल पाऊस मारते बुट्टी, पाऊस मारते बुट्टी, पाऊस मारते बुट्टी. किड्या माकुळ्याले नाही बिलकुल सुट्टी, नाही बिलकुल सुट्टी, नाही बिलकुल सुट्टी. वावराच्या साळेल पाऊस मारते बुट्टी, पाऊस मारते बुट्टी. किड्या माकुळ्याले नाही बिलकुल सुट्टी, नाही बिलकुल सुट्टी. कास्तकार मास्तर लई परेशान, लई लई परेशान, लई लई परेशान. मस्तकावर हात ठेवून पायते आसमान, पायते आसमान, पायते आसमान. कास्तकार मास्तर लई लई परेशान, मस्तकावर ठेवून हात पायते आसमान. वावराची शाळेचा अभ्यासक्रम भारी, अभ्यासक्रम भारी, अभ्यासक्रम भारी. भूक मातीच्या गगनात बुडून दुनिया सारी, बुडून दुनिया सारी, बुडून दुनिया सारी.
वावराची शाळेचा अभ्यासक्रम भारी, भूक मातीच्या गगनात बुडून दुनिया सारी, बुडून दुनिया सारी, बुडून दुनिया सारी. हिरव्यागार वावरात उभी जवारीची साळा, उभी जवारीची साळा, उभी जवारीची साळा. काळी भोर मातीत लिवला जाते फळा, लिवला जाते फळा, लिवला जाते फळा. धन्यवाद. ही झाडीबोटीतील कविता असून कृपया या कविला कवितेला लाईक करावं ही विनंती.